अजित पवार गटाकडे दोनशे पन्नास इच्छुकांचे अर्ज. महापालिका निवडणुकीसाठी चाचपणी मुंबईमध्ये होणार असं जगताप यांचं म्हणणं आहे. ही बातमी झळकलेली आहे. आता मनपा निवडणुकीसाठी जी ही अजित पवार गटाची किंवा आमदार संग्राम जगताप यांची फिल्डिंग चालू आहे, त्या संदर्भामध्ये यांची फौज थांबवायचं काम सैनिक समाज पार्टी करणार आहे. कारण सैनिक समाज पार्टीबरोबर दोन तृतीयांश जनता, अहिल्यानगर शहरातील दोन तृतीयांश जनता सैनिक समाज पार्टीबरोबर आहे. जरी यांचं वारं मोठं असेल, यांच्यामुळे काही लोक पुढे येत नसतील, पण मतदानाला दोन तृतीयांश जनता पुढे येणार आहे आणि यांचा झंझावात, यांचं वारं, यांचं फौज यांना थांबवणार आहे. सैनिक समाज पार्टीने ही तयारी केलेली आहे. सैनिक समाज पार्टीचे अडुसष्ट उमेदवार तयार होणार आहेत आणि नाही झाले अडुसष्ट तरी पण सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणजे नोटा. शंभर टक्के मतदारांना आव्हान करणार आहोत की शंभर टक्के मतदान करा. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सैनिक समाज पार्टीचा उमेदवार सापडणार नाही त्या ठिकाणी नोटाला मतदान करायचं आहे. परंतु हे राजकीय वातावरण जे यांनी ढवळून काढलेलं आहे की न अहमदनगर शहरामध्ये जे विखे जगताप यांचं जे वादळ आहे ते थांबवणं गरजेचं आहे. यांची हुकुमशाही दडपशाही थांबवणं गरजेचं आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टी नगरवासियांच्या आधारासाठी आलेली आहे, संरक्षणासाठी आलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला हे ध्येय साध्य करायचं आहे. कारण मनपाची निवडणूक लढवणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या गड किल्ल्याची मोहीम लढवणं होणार आहे. म्हणून अहिल्यानगरची लढाई जिंकायची म्हणजे जिंकायचीच आहे, हे मात्र सैनिक समाज पार्टीने ठाम केलेलं आहे. यांच्याकडे दोनशे पन्नास जातात, त्यापैकी त्यांना अडुसष्टलाच मतदान तिकीट द्यावा लागणार आहे आणि अडुसष्टला तिकीट उर्वरित राहिलेले जे असतील ते नाराज होणार आहेत, ते सर्व सैनिक समाज पार्टीकडे येणार आहेत. म्हणजे यांच्या अडीचशे तिकिटामध्ये उत्सुक उमेदवारामध्ये सज्जन असणारे, धैर्यवान असणारे सैनिक समाज पार्टीबरोबर येणार आहेत. सोपी गोष्ट आहे आणि त्यांना सैनिक समाज पार्टीच्या आधाराने दोन तृतीयांश मतदार निवडून देणार आहेत. सहज आणि सोपी लढाई आहे. गनिमी कावा आहे, गनिमी काव्याचा आधार आहे, गनिमी काव्याचा डाव आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही सैन्य दलातून शिस्तीचं आणि डावपेचाचं राजकारण घेऊन आलेली विचारधारा आहे.
गनिमी काव्याचा अभ्यास केलेली आहे आणि ही जे राजकीय लढाई ते एकदम सोपी आहे, आमच्यासाठी सोपी आहे. सैनिक समाज पार्टीने कालच एक मिटिंग घेतली होती. रंगोली हॉटेल रंगोली आयले केडगाव येथे मिटिंग झाली. आता दुसऱ्या मिटिंगेची पण आम्ही लवकरच तयारी करणार आहोत. त्यामुळे हे जे आजच्या पेपरला आलेलं आहे, अडीचशे लोकांनी अर्ज भरले, पण अडीचशे लोकांना तिकीट देता येणार नाही आणि जे अडू अडुसष्ट लोकांना तिकीट मिळणार आहे ते हरण्यासाठी होणार आहे, कारण त्यांना हरवणं हे आमचं प्राथमिक कर्तव्य राहणार आहे. आणि माझाच नव्हे तर या महारा म शहरातील अहिल्यानगर शहरातील दोन तृतीयांश मतदार यांना मतदान करणार नाही, जेणेकरून हे हर हार का मुँह देखना पडेगा आणि यांना हरवणं तरच अहिल्यानगरची जनता दहशतवाद मुक्त होणार आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीने पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे दोन तृतीयांश मतदारांनी सैनिक समाज पार्टीबरोबर येण्याचं ठरवल्याबद्दल तुमचे सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद आणि स्वागत. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.